मराठी मराठी फर्स्ट चला पहिलं मराठी घ्या राहुल गांधी यांनी ट्विट केलेलं आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मतदारसंघामध्ये तर पाच टक्के आठ टक्के मतदान जे आहे ते विधानसभेच्या निवडणुकीत वाढलेलं होतं त्या संदर्भात आता पूर्णपणे गदारोळ माजला आहे आता इलेक्शन कमिशनकडनं चर्चेसाठीचं आव्हान जे आहे ते राहुल गांधी यांना पण देण्यात आलं मला असं वाटतं जर इलेक्शन कमिशननी चर्चेला बोलवलं असेल तर त्याचं आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे आणि शेवटी एका सशक्त लोकशाहीमध्ये मा चर्चेतूनच मार्ग निघतात त्याच्यामुळे त्याची चर्चा व्हावी आणि चर्चा झाल्यावर जे काही सत्य आहे ते बाहेर येईल <laughs> <laughs> मतदानाच्या हे प्रश्न आहेत त्याची चर्चा संसदेत ही व्हावी म्हणजे पारदर्शक कारभार व्हावा आणि परत या घटना होऊ नये याच्यात पुढे चेक्स अँड बॅलन्सेस कसे होऊ शकतात ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि एकच चिंताजनक गोष्ट मला आता वाटते की जो डेटा तीन का चार महिन्यातच डिस्ट्रॉय होणार आहे आजकालच्या जगात जिथे एवढे डेटा सेंटर्स आहेत प्लस क्लाउड सारखी यंत्रणा आहे ए आयचं एवढं मोठं आज तंत्रज्ञानात एवढे क्रांती होते त्याच्यामुळे डेटा स्टोअर करायला काय फार अडचण नाही आता <दिया> एकतर तर आमच्या इत आमच्या कोर्टात खूप केसेस चाललेल्या आहेत म्हणजे एकतर आमची पक्षाची केस चालली आहे सिंबलची केस चालली आहे त्याच्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये वेल्ल्यामध्ये जे पैसे सापडले ती केस चाललेली आहे त्याच्यानंतर आमचे अनेक कॅन्डिडेट्स आहेत ज्यांना असं वाटतं की त्यांच्यावर अन्याय झाला आणि डेटा ड्रिव्हन आहे हा फक्त खोटा आरोप नाहीये अशा बऱ्याच केसेस आमच्या कोर्टात आता आहेत मला वाटतं जी काही चर्चा व्हावी ती पारदर्शक व्हावी आणि ती डेटा ड्रिव्हन असावी त्याच्यामुळे जो काही डेटा दोन्ही बाजूचा असेल त्याच्यावर पारदर्शक चर्चा व्हावी म्हणजे एकदा जे काय होईल त्या विषयाचा सोक्ष मोक्ष होऊन तो विषय कुठल्या पद्धतीने जाईल तो लॉजिकल कन्क्लुजनला गेला पाहिजे अशी माझी आग्रहाची भूमिका आणि जर मला असं वाटतं ते रिचेकिंग सारखं आहे जर आपण पेपर व्यवस्थित लिहिला असेल तर आपल्याला रिचेकिंगला काहीच हरकत आहे न राज्य सरकार आणि राज्यातील एकोणवीस महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या दिवाळीनंतर होणार असं माझी इलेक्शन कमिशनला एवढीच विनम्र विनंती आहे की का जे काय होईल ते पारदर्शकपणे व्हावं म्हणजे जे, जे वॉर्डची रचना आहे ती पारदर्शकपणे वन साईज फिट्स ऑल झाली पाहिजे कुणाच्याही राजकीय मनमर्जीनी वॉर्ड होऊ नये हे इलेक्शन आहे हे पारदर्शकपणे संविधानाच्या नियम कायद्याप्रमाणे कारण का हा देश कुठल्याही व्यक्तीच्या मनमर्जीनी चालता कामा नये तो पारदर्शकपणे संविधानानीच चालला पाहिजे त्यामुळे जे, जे काही नियम कायदे आहेत ते सगळ्यांना समान म्हणजे आमच्यापासून सगळ्यांना समानच असले पाहिजेत आणि जी काही वॉर्ड रचना असेल त्याचा एक स्टँडर्डाईज फॉर्म्युला असला पाहिजे आणि त्याच फॉर्म्युलानी संपूर्ण राज्यात पारदर्शकपणे त्या झाल्या पाहिजे मला काय आश्चर्य वाटत नाही मी तुम्हाला ज्यावेळेस ऑर्डर आली तेव्हाच म्हणत होते की म्हणजे माझे तर सहकारी प्रशांत जगताप हे तर कधीपासून म्हणत आहेत की पुढच्या वर्षी शिवाय इलेक्शन होणार नाही त्यामुळे मला काय आश्चर्य ह्याच्यात वाटत नाही तुम्ही आमच्या सहा दरवेळी सहा महिन्याच्या प्रेस कॉन्फरन्सेस काढून बघा आम्ही जे जे आरोप मी म्हणणार नाही जे जे स्पष्टपणे आम्ही भूमिका मांडलेली आहे ती भूमिका सहा महिन्यांनी खरी होती मला असं वाटतं आज कॅबिनेट आहे मला असं वाटतं काली एक चर्चा वर्षा बंगल्यावर झाली असं आज वर्तमानपत्रात आलं आणि तुमच्याही चॅनल्समध्ये दाखवलं शिक्षण हा अतिशय गंभीर विषय ती काय फक्त बातमी किंवा एक विषय ज्याच्यावर आम्ही विरोधक म्हणून आम्ही टीका करत बसावं असा नाही हा अतिशय गंभीर विषय आपल्या सगळ्यांच्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे त्याच्यामुळे न्यू एज्युकेशन पॉलिसी हे शिक्षण सोपं करण्यासाठी होती अवघड नाही इन्क्लुझिव्ह एज्युकेशन डिव्हर्सिटी इन एज्युकेशन असे अनेक नवीन ज्या घटना आहेत मग स्कॅन्डिनेवियामध्ये असलेलं शिक्षण असेल अनेक परदेशातले मॉडेल असतील काही भारतातले यशस्वी मॉडेल म्हणजे अनेक जिल्हा परिषदच्या शाळा आहेत ज्याच्याकडे चा अतिशय चांगले यशस्वी मॉडेल्स आहेत तर का नाही त्या सगळ्या प्रक्रियेतून ज्या काही बेस्ट प्रॅक्टिसेस असतील त्या सगळ्या घ्याव्या आणि त्या पद्धतीने शिक्षण तज्ञांचं मार्गदर्शन घेऊन हा निर्णय घ्यावा याच्यात आम्ही शिक, सगळे शिक्षण तज्ञ नाही शिक्षण तज्ञांना घ्या आणि मी स्वतः एसएससी मध्ये शिकलेले आहे तर दोन भाषा या एसएससी मध्ये आहेत पहिली ते चौथी ह्याच्यात बदल आणण्याचं कारण काय त्याला काहीतरी डेटा एव्हिडन्स पाहिजे ना कुणा आता कुणाची मनमर्जी लागली म्हणून चला आता हे बदला असं होत नाही आणि मला एक चिंता वाटते ज्याबद्दल मी माननीय दादा भुसेजींना वेळही मागितली आहे की एका वर्तमानपत्रात अशी बातमी आली होती की हे तिसरी भाषा जी शिकवणार आहे त्याच्यामुळे जो फायनान्शियल लोड येणार आहे त्याच्यामुळे स्पोर्ट्स आणि ड्रॉईंग टीचर हे कमी करणारे असं वर्तमानपत्रात आलेली बातमी आहे त्याच्यामुळे जरूर त्यांना जे काही निर्णय घ्यायचा आहे ते घ्यावा पण नवीन काही बदल करत असताना तुम्ही स्पोर्ट्स टीचर आणि ड्रॉइंग टीचर जर कमी करणार असेल तर हा योग्य नाही त्याच्यामुळे ह्याच्यासाठी मी क्लॅरिफिकेशन मागण्यासाठी दादा भुसेंची वेळ मागितली आदरणीय पवारसाहेब परवा ऑलरेडी त्याच्यावर बोललेले आहे त्याच्यामुळे मला माझं म्हणणे कशाची अशा पद्धतीची सक्ती करणं अयोग्य आहे पालक ठरवतील त्यांच्या मुलांना कशी सक्ती द्यायची सरकार नाही ठरवणार कशाची सक्ती करायची चांगली गोष्ट आहे जे कोणी लोकांनी मतदान केलंय त्या पॅनल ला शुभेच्छा असे ना मी एवढं सहकार चळवळीच्या इलेक्शन मध्ये आम्ही एवढं लक्ष घालत नाही जे पॅनल निवडून येतं त्याला ताकदीने आम्ही मदत करतो संपूर्ण महाराष्ट्रात नाही मी शिक्षणाला खूप सिरियसली घेते त्याच्यात राजकारण पक्ष ह्याची मतांपेक्षा तज्ज्ञांची काय मतं आहेत कारण का ह्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे तो काय कुणाच्या तरी इलेक्शनमध्ये मी आ, मी अडकत नाही आणि माझं स्वतःचं मत आहे सरकार कुणाचंही असू दे काही विषय आहेत ज्याच्यात राजकारण आणू नये आणि तज्ज्ञांनी त्याच्यात ते त्यांचं मार्गदर्शन कुठल्याही सरकारने घ्यावं काल अंकुश काकडेंनी काकडे पक्षाची भूमिका स्पष्ट केलेली आहे कॅबिनेट घ्यायची तो माननीय मुख्यमंत्र्यांचा प्रश्न आहे <coughs> नाही पार्लमेंट तर किती वर्ष झालं आम्ही ई आहोत ई पार्लमेंट किती वर्ष झाले आम्ही आहोत आमचं आता अटेंडन्स आमचं सगळं पार्लमेंटमध्ये गेले अनेक वर्ष आमचं ई आहे ई पार्लमेंट आहे पार्ट ऑफ पार्ट ऑफ डेव्हलपमेंट ये बहुत दुनिया में आज जो हो रहा है बहुत चिंता की बात है और मेरे ख्याल से एम हो और माननीय प्रधानमंत्री जी ने डी के बारे में जो कहा है और प्रेसिडेंट ट्रम्प ने भी वैसे कहा है ऐसी सब न्यूज अभी आ रही है सो तो आज जियो पॉलिटिकली जो इंस्टेबिलिटी हो रही है वो बहुत चिंताजनक सबकी एक ही भावना है डीएस्केलेट सब जगह से डीएसकेलेशन का ही सबका सुझाव आ रहा है ये तो होगा ही ना ऑयल होगा इट ऑलवेज इंपैक्ट एनी वॉर हैज इंटरनेशनल रेप्रिकॉशन वो तो होता ही है ना इज ऑब्वियस ख्याल एम ई ए विल मेक अ क्लियर स्टेटमेंट ना ये नेशनल सिक्योरिटी के इश्यूज है इस पे एमई ए e. का स्टेटमेंट आएगा क्योंकि ये क्या न्यूज चैनल और आप और मेरी की चर्चा नहीं है बहुत सीरियस चर्चा होती है और मेरे ख्याल से इसपे एमई ए e. जवाब दे तो ज्यादा ठीक होगा बीजेपी नहीं कर रही है अंकुश काकड़े जी ने एनसीपीएसपी का ऑफिशियल स्टेटमेंट कर दिया कल ही कर तो दिया मेरे ख्याल से इसका जवाब इलेक्शन कमीशन ने देना चाहिए इलेक्शन कमीशन क्या कहती है देखते हैं, लेट्स वेट। एक कांग्रेस पार्टी एक दो बार जा चुकी है इलेक्शन कमीशन उन्होंने मांग भी की थी जो डॉक्यूमेंट्स मांगे थे वो मिले नहीं थे ऐसे कांग्रेस पार्टी ने मुझे खुद कहा था तो दिये। दिये दिये हम, हमने सारे इश्यूज रेज किए हुए हैं हम रिप्लाई की मांग कर रहे अभी रिप्लाई आया नहीं हमें वो नहीं मुझे पता हमने कई इश्यूज रेज किए हुए हैं हम इंतजार में है कि हमें जवाब आएगा एक दिन चिट्ठी आएगी नहीं मेरे ख्याल से एनालाइज करना चाहिए अगर कि वोट कितने बड़े कम हुए इसका सबका एनालिसिस करना पड़ेगा आदरणीय पवार साहब ने पिछले हफ्ते ही किया था कि कोई भी ये कंपल्शन नहीं होना चाहिए ऐसा स्टेटमेंट उन्होंने ऑलरेडी एक हफ्ते पहले कर चुके हैं मुझे नहीं पता मैंने पढ़ा नहीं पेपर में तो मैं नहीं जानती मेरे तो ख्याल से ये एम ई ए के इश्यूज है बड़े सेंसिटिव है नेशनल सिक्योरिटी के इश्यूज है एमई ए इस पे विस्तार पे स्टेटमेंट करेगी अभी देखो मैं जब आरोप करती हूँ तो हमेशा डेटा ड्रिवन करती हूँ तो मैं कभी भी एक तो पहले किसी पे आरोप नहीं करती और करती हो तो डेटा ड्रिवन करती हो तो एक बार थोड़ा सा डेटा होमवर्क और कर ले उसके बाद बात करेंगे इसके थैंक यू वेरी मच थैंक यू थैंक यू गर्जा हिंदुस्तान चैनल ला सब्सक्राइब करा आणि ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन वर प्रेस करा